मंगलम टाइल्स. आमच्याकडे cement block, sanitary ware, wall tiles, floor tiles, cement, marbles, granite, Kadapa tiles, chemical, water tank आदी होलसेल आणि रिटेल दरात मिळेल. आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे, जिजामाता चौक जवळ, ओरोस, sindhudurg. संपर्क पंच्याण्णव एकोणतीस एकोणपन्नास एकावन्न तेवीस. अवश्य भेट द्या.
भाजप नेते माजी केंद्रीय मंत्री खासदार नारायण राणे आणि त्यांच्या कुटुंबियांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सदिच्छा भेट घेतली. राणे कुटुंब यांनी ही भेट दिल्ली येथे घेतली. यावेळी सौ नीलमताई राणे, आमदार नितेश राणे, सौ नंदिता नितेश राणे, सौ प्रियांका निलेश राणे, कुमार अभिराज निलेश राणे, कुमार निमिष नितेश राणे असे राणे कुटुंबातील सदस्य उपस्थित होते.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक.